ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
शिवसेनेचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आज ओबीसी बहुजन आघाडीच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज माढा लोकसभा मतदारसंघातून महात्मा फुले यांच्या वेशात येऊन दाखल केला. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्याशी संवाद साधला असता प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले की, मी आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिकात्मक वेशात आज उमेदवारी अर्ज दाखल करतोय. मी माझ्या हातामध्ये आज संविधानाची प्रत घेतली आणि माझा अर्ज घेतलाय. माझं म्हणणं एवढंच आहे की 1893 साली महात्मा ज्योतिराव फुले यांना गुलामगिरी हा ग्रंथ लिहावा लागला. त्यामध्ये दलितांची भाषा बोलावी लागली. हंटर कमिशनसमोर तत्कालीन परिस्थितीमधल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घ्यावं म्हणून हंटर कमिशनसमोर शेतकऱ्यांच्या वेशामध्ये महात्मा ज्योतिराव फुले गेलेले होते. आणि महात्मा ज्योतिराव फुले हे या महाराष्ट्राचे एक आराध्य दैवत आहे. आणि महाराष्ट्रमधल्या पुरोगामी विचारांची, महाराष्ट्रामधलं आजचं जे संविधान आहे, आजची जी लोकशाही आहे, इथल्या मतदाराला मतदान करण्याचा अधिकार जरूर मिळाला, परंतु इथल्या सामान्य जनतेला निवडणुकीला उभे राहण्यासाठी फेअर पॉलिसी मिळाली नाही. किंवा एखादा सामान्य माणूस निवडणुकीला सामोरे कसा जाईल, त्याच्याकडे कारखाने असतील का, त्याच्याकडे पैसे असतील का, तो यंत्रणा कशी वापरेल, मॅन मनी मसल पॉवर त्याच्याकडे असेल का, तर याचे उत्तर नाही अशी आहेत. आणि हे संविधानही लोकशाही काही गबरगंड पैसेवाल्या माणसांच्या हातामध्ये, घराणेशाहीच्या हातामध्ये गेलेली आहे. माझ्या माढा लोकसभेचा विचार करायचा म्हटलं तर या माढा लोकसभेमध्ये 12 ते 13 लाख OBC VJNT प्रवर्ग आहे. परंतु या OBC प्रवर्गामधून एखादा माणूस एक चांगल्या पद्धतीने कॉम्पीट करू शकेल की नाही अशी आजची परिस्थिती आहे. म्हणून मी आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वेशामध्ये हे संविधान आमचे आहे, ही लोकशाही आमची आहे, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत म्हटलं तर मी धनगर समाजामधून येतो, धनगर समाजामधून बिलॉंग करतो. या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये 6 ते 7 लाख लोकसंख्या ही धनगर कम्युनिटीची आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झालेली आहेत. 2 नंबरची लोकसंख्या धनगर समाजाची आहे, पण आजपर्यंत एकही लोकनियुक्त धनगर समाजाचा प्रतिनिधी जाऊ शकत नाही. आणि मग धनगराचा प्रतिनिधी जाऊ शकत नसेल तर गावगाड्यामधल्या 18 पगड जातीचा म्हणजे माळी, साळी, कोळी, तेली, कोष्टी, धनगर, बंजारा, लोणारी, गावकऱ्यामधला परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यांमधल्या मुस्लिम समाजामध्ये हा अल्पसंख्याक जाती यांचं प्रतिनिधित्व या लोकशाहीमध्ये कसं होणार आहे? आणि मग आरक्षणाची पॉलिसी असेल, सामाजिक न्याय असेल, निर्णय प्रक्रियेमध्ये हा घटक जाणं असेल, या सगळ्या गोष्टींकडे आजही महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांची, म्हणजे महात्मा फुले म्हणायचे, सत्ते वाचून झाल्या आपल्या अवकाळा, आपल्याकडे सत्ता नाही, या आपण निर्णय प्रक्रियेमध्ये व शिक्षण प्रक्रियेमध्ये प्रतिनिधित्व नाही. मग माझ्या माढा लोकसभेमध्ये कोणतरी माहिती येतो, कोणीतरी निंबाळकर येतो, मोहिते पाटील येतो, त्यांना काय इथले प्रश्न माहिती?
या 18 पगड जातींचे प्रश्न काय माहिती आहेत? त्यांना एम्पेरिकल डाटा या शब्दाचा अर्थ माहिती आहे का? ओबीसी याचा लाँग फॉर्म माहिती आहे का? आणि आत्ताचा विद्यमान खासदार, या खासदारांना संसदेमध्ये एकदाही तोंड उघडलं नाही. मग तो धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो किंवा ओबीसीचं पंचायत राजमधला डावललं गेलेलं आरक्षण असो किंवा ओबीसीचं सामाजिक न्यायाचं आरक्षण असो, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी माढा लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी दाखल केली आहे, असेही शेवटी प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणाले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.